छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आयोजित केलेल्या भव्य रास दांडिया कार्यक्रमात शिवसेनेच्या मशाल हाती दे गाण्यावर महिलांनी दांडिया खेळल्या. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज शिवसेनेचे नवीन मशाल हाती दे हे गाणे प्रदर्शित झाले. गाणे प्रदर्शित होऊन काही तासातच उलटले असताना राज्यभर गाण्याची लोकप्रियता प्रचंड प्रमाणात पाहायला मिळते. नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीच्या आराधनेसह माता भगिनी घ्या प्रति श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा उत्सव. आज या अनुषंगानं राज्यातील माता भगिनींचा सन्मान वाढावा यासाठी शिवसंकल्प मोहिमेअंतर्गत वाचन संरक्षणाचे ताई तुझ्या कुटुंबाचे या घोषवाक्याने महिला अत्याचारांचे वाढलेल्या घटनांचा निषेध व्यक्त करण्याबरोबरच माता भगिनींचा सुरक्षित आणि सकस वातावरण निर्माण करणे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. या हेतूने माझ्यासह अनेक पुरुष बांधवांनी आज राज्यातील माता भगिनींची सुरक्षा करणाऱ्यांसाठी प्रतिज्ञा घेतली. तसेच सुरक्षित वातावरण निर्मितीसाठी सतत प्रयत्नशील राहू अशीही हमी दिली.
हिचं नाव वचन संरक्षणाचे
ताई तुझ्या कुटुंबाचे.
ताई तुझ्या कुटुंबाचे. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजा भवानी
आई तुळजाभवानी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे
मासाहेब मीनाताई ठाकरे
मासाहेब मीनाताई ठाकरे
व शिवसेना पक्ष प्रमुख मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे
व शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे
यांच्याशी एकनिष्ठ राहून
यांच्याशी एकनिष्ठ राहून
अशी प्रतिज्ञा करतो की
अशी प्रतिज्ञा करतो की मी
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा
एकनिष्ठ शिवसैनिक असून
एकनिष्ठ शिवसैनिक असून माझ्या संपर्कातील
माझ्या संपर्कातील विधानसभा तसेच सर्व क्षेत्रातील
विधानसभा तसेच सर्व क्षेत्रातील सर्व माता भगिनींचे सर्वतोपरी संरक्षण करण्यास
सर्व माता भगिनींचे सर्वतोपरी संरक्षण करण्यास मी कटिबद्ध राहीन.
मी कटिबद्ध राहील.
सर्व महिला माता भगिनींशी सन्मानाने वागेन.
सर्व महिला माता भगिनींशी सन्मानाने वागेन.
त्यांचे आरोग्य त्यांचे संरक्षण त्यांचे कल्याण व त्यांची पारिवारिक समृद्धी
त्यांचे आरोग्य त्यांचे संरक्षण त्यांचे कल्याण व त्यांची पारिवारिक समृद्धी यातच
यातच माझे सौख्य सामावले आहे.
माझे सौख्य सामावले आहे.
महिला कल्याणाच्या या प्रतिज्ञेचा मी पाईक असून राष्ट्र कल्याणाच्या या यत्नात इतर देखील समाविष्ट करून घेणे हे माझे मी कर्तव्य समजेल.
महिला कल्याणाच्या या प्रतिज्ञेचा मी पाईक असून राष्ट्र कल्याणाच्या या यज्ञात इतर देखील समाविष्ट करून घेणे हे मी माझे कर्तव्य समजेल.
जय हिंद जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
छाया नानासाहेब मानकाते.
हा, माझं एक मुलगी पण आहे, मुलगा पण आहे आणि सून पण आहे. आज त्या दोघी जेव्हा दांडियाला इथे येत होत्या तर मी म्हटलं ठीक आहे, आजच्या दिवस मला पण येऊन बघू दे कसं आहे. जर व्यवस्थित वाटेल तर तुम्ही नऊ दिवस जाऊ शकता. पण आज जेव्हा ही प्रतिज्ञा आणि हे सर्व काही ऐकलं, असं वाटतं आई नाही आली ना तरी मुलं व्यवस्थित जाऊ शकतात आणि सर्व सांभाळून त्यांना घेऊन येतील. त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद मानते.
न्यूज G9Maharashtra साठी धरमसिंग बिंबोड छत्रपती संभाजीनगर गंगापूर.